उमरेड तालुक्यातील संपूर्ण गाव लोकसंख्येसहित माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही उमरेड तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. उमरेड नगर परिषद 53,971, अकोला 328, अंबोली 857, आमगाव 611, आमघाट 387, आपटूर 1717, बारवा 271, बेला 8734, बेलपेठ 222, बेंडोली 151, बापसी 196, भिवगड 410, भिवापूर 385, बोरगाव 458, बोरगाव 350, बोरगाव 118, बोरी माजरा 249, बोरी भाटरी 11, बोतली 752, बोतली 317, ब्राह्मणी 1763, चंपा 1004, चानोदा 1348, चारगाव 525, चिखलढोकळा 387, चिमनझरी 539, दहेगाव 347, दावा 752, दवालीमेट 15, देणी 348, देवली 447, डूरखेडा 1297, दिगोरी 48, डोंगरगाव 144, दुधा 163, फतेपूर 10, फुकेश्वर 411, गावफूट 907, गोटुर्ली 1031, गोदनी 401, हलदगाव 564, हेवटी 1541, हिवरा 1232, जैतापूर 400, जामगड 121, जमहालपाणी 301, जुनोनी 353, कच्छीमेट 373, कळमना 623, कलमना 942, कालंद्री 413, कानवा 591, करंडला 641, कवडापूर 440, केसलापूर 379, खैरी 228, खैरी 19, खैरी बुद्रुक 335, खापरी 475, खापरी 245, खापरी राजा 743, खेडी 113, खुरसापूर 540, खुरसापूर 720, किन्हाला 78, किन्हाला 644, कोला 373, कोलारमेट 247, कोटगाव 632, कुंभारी 319, लोहारा 599, माजरी 22, मकरधोकडा 4845, मांगली 629, मानोरी 404, मरजघाट 29, मफला 277, मफलकुंड फोडा, मटकाफरी 347, मेंढेपठार 19, मफाळा 140, मोपा 501, मुराडपूर 303, मुरजाडी 189, नांद्रा 270, नवेगाव 1360, निरवा 512, निशाणघाट 236, पाचगाव 4434, पवनी 235, परडगाव 244, परफोडी 601, पेंढरी 286, पेंडकापूर 272, पिपरडोल 322, पिपळा 515, पिपरा 2750, पिराया 442, पेटीचुवा 100, राजुलवाडी 374, सायकी 596, सालई 430, सालई खुर्द 122, 120, सालई मेंढा 490, सलई राणी 748, सांडीगोंडी 240, सावंगी 510, सावंगी 715, फयेश्वर 117, सेव 999, शेडेश्वर 1076, शिरपूर 1172, सिंदीविहारी 259, सिंगोरी 611, सिरसी 6139, सोनपुरी 491, सुकडी जुनोनी 342, सुकली 54, सुरावर्डी 169, सुरगाव 2401, तांबेखानी 266, तेलकावडसी 149, ठाणा 711, ठाणा 403, थारा 20, ठोंबरा 989, ठिकाडी 222, टिरकुरा 444, उदासा 3217, उकाडवाडी 362, उमरा 127, उंडरी 846, उटी 767, विरली 694, वधड 772, वडेगाव 368, वडगाव 482, वानोडा 696, वायगाव 5702, वेलसकरा 984. मित्रांनो, उमरेड तालुक्यातील एकूण 139 गावे आहे व मी त्यांच्या सर्वांची लोकसंख्येसहित माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि उमरेडमधून तुम्ही व्हिडिओ कुठून बघा हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.